भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी प्राध्यापक एस एम खेमनर यांची निवड. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Sangamner येथील सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेचे भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी प्राध्यापक एस एम खेमनर सर यांची नियुक्ती झाल्याने शिक्षण क्षेत्रात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या नियुक्तीबद्दल राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, पदवीधर आमदार सत्यजित दादा तांबे, संचालिका सौ दुर्गाताई तांबे, संस्थेचे सेक्रेटरी सुमंत कोल्हे, रजिस्ट्रार उमेश डोंगरे यांनी अभिनंदन केले आहे. एस एम खेमनर सर हे शिक्षण क्षेत्रात एक अनुभवी, विवेकी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून सर्व परिचित आहेत. गेल्या दोन दशकांहून अधिक काळ त्यांनी अध्यापन, शैक्षणिक नियोजन, गुणवत्ता वाढ व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत समर्पित भावनेने कार्य केले आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यात विश्वास आणि स्नेहाचे नाते निर्माण करणारे खेमनर सर हे उत्कृष्ट शिक्षक, कुशल प्रशासक आणि संवेदनशील मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली विद्यालयात विविध उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी झाली असून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, सांस्कृतिक आणि नैतिक विकासावर विशेष भर देण्यात आलेला आहे. या निवडीमुळे सतत नवनवीन उपक्रम राबवून कॉलेजचा शैक्षणिक दर्जा उंचवण्यास मोलाचे योगदान लाभणार आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल कॉलेजमध्ये त्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सदर प्रसंगी उपप्राचार्य संजय सुरसे सर, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक गणेश गुंजाळ, शिक्षिका प्रतिनिधी प्राध्यापक गायत्री काळे व सर्व सहकारी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता. भविष्यात खेमनर सर यांच्या कुशल नेतृत्वाखाली सह्याद्री कॉलेज आणखी प्रगतीपथावर जाईल आणि यशाची नवनवीन शिखरे गाठेल असा विश्वास सर्वत्र व्यक्त होत आहे.